हम्म.
नाही नाही, कोण बोलली होती?
अंजू काका.
हां.
पण तिथं बसायचं होतं ना त्यांना. And mummy and
mummy कुठे गेली? जाऊ दे, आजी आहे की, आहे का ना? म्हणे पुण्याला गेली मम्मी. जाऊ दे, मम्मी पुण्याला गेली.
चालतंय ना?
जाऊ दे ना, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. पुण्याला राहा का मम्मी, येऊ नको का मम्मी पुण्याला नको, म्हणजे म्हणजे येऊ नको, लागता नका जाऊ.
तू बघितला मम्मीला आला सकाळपासून?
बघितलं मम्मीला? म्हणे मम्मीला बघितला? तू बघितलं का मम्मीला? अगं मुने, मम्मीला बघितलं का तू?
हो का नाही?
कुठं आहे, कुठं आहे? कुठं नाही आहे बघ, दीदी झोपली आहे. मी नाही, नाही वर पत्रा ऊन आहे, मम्मी नाही वर पत्रावर <clears throat> नाही आहे मम्मी. कुठं गेली, कुठं गेली मम्मी, कुठं गेली? नाही मम्मी, नाही मम्मी नाही आहे, मम्मी नाही आहे.
नकोय त्याला मम्मी, नकोय. मम्मी नकोय ना तुला? नकोय ना तुला मम्मी?
क्वार्टर आहे मग ते. <laughs> बुवा केली, बुवा केली, बुवा केली मम्मी, बुवा केली. आत्ता आम्ही रुक्मिणीला, म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये, नामदेव सोसायटीमध्ये रुक्मिणीचं मंदिर आहे, नामदेव मंदिर. तिथं रुक्मिणी, पांडुरंग, नामदेव आणि महादेवाची पिंड, गणपती फोटो असे आहेत.
हे चड्डी पडते.
हां, तिथं आम्ही रुक्मिणीला भोगी करून आलो. आता घरात आलो, घरामध्ये आता रुक्मिणीला, देवीला भोगी करणार आहोत, करायला लागलो. हळदी कुंकू लावतोय आता. आता कुंकू लावते. आता हे असं करायचं असते, तीळ आणि तांदूळ डोक्यावरून खाली घ्यायचं असतं असं. हे तीळ तांदूळ सगळ्या देवीला. आता काजळ लावायचं
म्हणू, हे बघ आजी काय करते पिल्लू.
काय करायला बघ, काजळ लावले, काजळ लावले देवाला.
बघ, ए तसं मारू नाही, मोरपीस आहे.
लक्ष्मीला. दिसतं का?
त्याच्यामध्ये रुक्मिणी आणि देवी दोन्ही दिसतात म्हणायचं.
दिसायला का?
हलू नको हे असं. वर वर हा वागता हा
वेणी घालायची. आता काजळ आलं, वेणी घालायली. गंध निघाला म्हणून तसं करून निघून आहे. ह्याला वेणी घालायचं म्हणतात.
सगळं तू हातात पकड चांगलं.
आज भोगी आहे ना, म्हणून देवीची वेणी घालायची, रुक्मिणीची वेणी घालायची, काजळ लावायचं, तिला नैवेद्य दाखवायचा, अभिषेक करायचं आणि आरसा घालून, आरसा आणि कंगवा घेऊन वेणी घालायची, डोळ्याला काजळ लावायचं.
तसं
काही नाही, आज संक्रांत आहे म्हणून, आज भोगी आहे म्हणून सवासणीचं महत्त्व आहे. हे सवासणी हां तसं देवाला करा.
जसं बायका करतात तसं कर.
बायका जसं नटतात, बायका जसं करतात, आम्ही बायका बायका एकमेकींना सवासणीला असं करतो. म्हणून पहिला देवाला करायचं, म्हणजे देवीला करायचं, रुक्मिणीला करायचं आणि मग आपण एकमेकीला लावायचं. ही प्रथा सगळी आपण नंतर करायची, पहिला देवाला केल्यानंतर देवीला मगच आपण बायका बायकांनी सवासणीला असं असं करायचं.
म्हणजे सगळीकडे प्रथा चालू आहे असं सांगतो.
नाही, सगळीकडे करतात ते असं. हां, पांडुरंगा देवात पण करतात, पंढरपूरला राम मंदिरमध्ये करतात, म्हणजे आपल्या इथं असं आहे.
सगळीकडे करतात ना. हां.
म्हणून आम्ही इथं मी ते पहिला तिथं करत होतो राम मंदिरमध्ये, तिथं गावात असताना. आता मी इथं सोसायटीमध्ये राहायला आले म्हणून मी इथं करते आता. माझ्यावर आम्ही सगळे मिळून मैत्रिणी करतो. आता सुना आल्या, सुनाला पण घेऊन जाते आणि त्यांना पण करायला शिकवते, सांगते, त्या पण करतात, त्या पण शिकल्या जातात व्यवस्थित. हे जे आम्ही सगळं केलेलं आहे सवासणी मिळून सुनांना घेऊन, तर ते यूट्यूबवर दाखवणार आहे. हां, हा भोगीचा कार्यक्रम सगळे मिळून बघा.
नाश्त्याला काय करणार आहे?
मम्मी, देवाचं ताट राहू दे ना त्याच्यातच.
आणखी तुला ते
अनु.
हे काय करतो?
काय देऊ तुला?
तुला ताट आहे ना.
पटीचं आणखी रे विशाल.